हाय गाईज, आज बनवतो आपण गोड पदार्थ. तो काय बनवतोय ते बघूया आणि तो कसं बनवतो ते पण बघूया. त्यासाठी आपण इथे भांडं घेतलेलं आहे एक. त्यात आपण काय करतोय,
2 वाटी पीठ घेतलंय तर 1.5 वाटी पाणी घेतोय आपण. अर्धा चमचा तूप, असं थोडंसं म्हणजे अर्ध्यापेक्षा. किंचित मीठ. पाणी उकळलं की आपण पीठ टाकू याच्यात.
आता इथे आपलं पाणी उकळलेलं आहे.
गॅस कमी करूया.
आता आपण त्यात टाकतोय तांदळाचं पीठ. इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, आता आपण त्याला हलवून घेऊया, म्हणजे एकत्र करून घेऊया.
शेगडी हलते ना, तशीच गेली खाली. 2 मिनिटं ठेवूया आपण. आता आपण थंड करायला ठेवूया असंच 5 मिनिटं झाकून.
आणि आता आपण इथे करून घेऊया, त्याच्या आत भरायचं. आपण इथे काय घेतो आता?
आता आपण चोव करू. तूप टाकते आपण.
आपण टाकलेलं आता तूप. मग टाकूया त्यात ड्राय फ्रूट्स म्हणजे काजू. गरम करून घेणार आहोत.
हो. आता आपण खोबरं टाकूया.
आता आपण त्यात टाकतोय खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आपण खिसून.
2 वाटी आहे.
2 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते आपण टाकून घेतो त्यात.
आपण ते हलवून घेऊया. इथे आपण आता एकत्र करून घेतोय.
तुपात चांगलं परतवून घेऊया. नारळ सुका असला ना खोबरं जास्त चांगलं सुका पडतो आणि भरपूर पडतं. तर आपण गूळ घालूया. 2 वाटीला 1 वाटी गूळ घेतले. ढेप होती ते कापायला कापायला तुकडेच पडले, ते कापता नाही आले बारीक जरा, मग खडे राहिले. आपण आता कोरडा करून घेऊया एकदम. एकदा गूळ त्यात टाकला आणि चांगलं हे झालं की वास छान सुटतो त्याचा, खोबऱ्याचा आणि गुळाचा. आपला आता अगदी सुका झालाय. त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया,
किंचित टाकायचे, जास्त टाकायचं नाहीये.
किंचितच, अगदी किंचित.
जायफळ टाकू.
आता आपण त्यात टाकतो जायफळ, खिसून टाकतोय.
एक पाव तुकडे.
आपण ते एकत्र करून घेऊया आता.
काय जायफळचा वास सुटलाय मस्त. आपलं व्यवस्थित झाले आता.
आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत.
थंड करूया, तिथपर्यंत पीठ मळून घेऊया. गरमच आहे पण आपण मळून घेऊया.
आपण इथे पीठ मळून घेतोय आता.
गरम आहे खूप, थांबायला लागेल.
इथे आपण पीठ मळून घेतोय आता. त्याचा एक डो बनवून घेणार आहोत आपण. इथे आपण अर्ध पीठ घेतलेलं आहे मळून चांगल्या प्रकारे. आता दुसरं राहिलंय ते पण करून घेऊया आपण. पीठ तसंच मळून घेऊया. हा जसा डो बनवले तसंच तो पण बनवून घेऊया.
चांगलं मचकायला हवं ना त्याला. आता थोड्या वेळाने ह्याला घेऊन मचकून थोडं. हा घेतलाय ना आपल्याला चालू पाहिजे म्हणून.
हा बघ, हा इथे घेतलेला आहे, त्याला आपण ठेवलेला आहे साईडला. आपण आता घेतले
छोटे छोटे करायचेत
आपल्याला आता करायचेत, त्यासाठी आपण इथे गोळा करून घेतलेला एक.
तेल लावते हाताला.
पातळ करून घेऊया पहिली.
त्यात आता आपण भरणार आहोत मगाशी जे आपण बनवून घेतलेले आहे ते.
हाताने घेते.
आता आपण ह्याला बंद करून घेणार आहोत.
फाट पीठ मचकायला आपलं फाटले ना मी बघ असं थोडं पीस अजून मचकायला. होत आहे. पातळ करायला लागते ना ग ती पाली. हाताने दाबून, बोटाने दाबून दाबून तिला आकार दे, अशी पातळ पातळ करायची.
अशा प्रकारे आता आपण सर्व करून घेऊया. इथे आता आपण रेडी केलेले आहेत सेम तसेच. आता आपण ह्याला शिजवून घेणार आहोत, उकडवून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण केळीची पानं घेतलेली आहेत जाळीमध्ये, त्यात आपण ठेवूयात ते.
राहिलेल्या पिठाचे असे थापटे केले, कारण हे चहाबरोबर पण खायला छान लागतात आणि भाजीबरोबर पण खायला छान लागतात. हे करंजी तसे नुसते मोदक करत नाही, मग करंजी एक थापटा तर चिकटलं परत तिला. असं घे.
आता आपण त्यांना सेट करून घेतलेले आहेत केळीच्या पानात. आता आपण त्यांना उकळवून घेणार आहोत ना?
हो,
उकळवून घेणार आहोत. उकळवून घेण्यासाठी इथे आपण टोपात पाणी ठेवलेलं आहे.
पाणी उकळले आपलं,
उकळवून घेतलेलं आहे पाणी. <clears throat> आता आपण त्यावर ठेवलेलं आहे. आता आपण त्यावर ठेवणार दुसरं एक टोप.
टोप.
आता आपण ह्यांना रेडी होऊन देऊया.
पान बाहेर आहे ना. अशी वाफ नाही गेली पाहिजे.
आता आपण ह्यांना रेडी होऊन देऊया.
चल हात भाजेल, थांब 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 थांब. काळं पडते आणि ते कॅमेऱ्यावर वाफ येणार, दिसणार नाही.
आता आपण काढून घेतलेलं आहे. तर ह्याला उकडवून घ्यायला एक 10 ते 15 मिनटं गेलेले आहेत आणि तसंच आपण त्याला 5 मिनटं झाकून ठेवलेलं.
आणि हां, हे थापटे चहामध्ये बुडून छान लागतात गरम गरम खायला. भाजी असेल ना निवेदाची आपली, त्याबरोबर पण छान खायला लागतात.
ते इथे आता आपले मोदक तयार झालेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.